रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कधी असा विचार केलाय का की तुमच्या राशीचा प्रभाव फक्त नशिबावरच नाही तर तुमच्या शरीरावरही असतो? केलाय का कधी विचार? तर होय, याचं उत्तर आहे हो, असतो. कारण ग्रह आणि तारे हे फक्त जीवनच नाही तर आपल्या शरीरातील प्रत्येक पेशींवर, प्रत्येक अवयवांवर आपला प्रभाव टाकतात. आज आपण जाणून घेणार आहोत की तुमची रास नेमकं तुमच्या शरीराच्या कोणत्या भागावर अंमल करते किंवा कोणत्या भागावर राज्य करते आणि कोणते आजार त्या राशीवाल्यांना जास्त होण्याची शक्यता असते, कारण राशीप्रमाणेच आजार पण असतात. ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? नाही ना? तर आता मी त्याचा उलगडा नक्कीच करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत तुम्ही बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे की कोणती रास आहे जी शरीराने सगळ्यात मजबूत आहे आणि कोणती रास आहे जी सगळ्यात संवेदनशील आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा किंवा पोहोचवाच. कारण जसं तुम्हाला आता ही वेगळी गोष्ट माहिती होणार आहे तसंच तुमच्या प्रियजनांना, तुमच्या जवळच्या व्यक्तींना ही गोष्ट माहिती होईल आणि त्याचा ते नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये उपयोग करून घेतील, एवढीच माझी इच्छा आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला खालील क्रमांकावर संपर्क साधू शकतात माझ्यासोबत. आणि आता मी जी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्याच्यातली कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहे, कोणती गोष्ट तुम्हाला कनेक्ट झालेली आहे किंवा हा माझी ही रास आहे, मला असाच त्रास आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर लगेचच तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे की येस, माझी अशी अशी माझी ही रास आहे आणि मला हा आजार आहे, मग याच्यावर आपण उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही पण गोष्ट लक्षात ठेवा. तर चला आता आपण सुरू करूयात. 12 राशींसाठीचे 12 जे काही त्यांच्या आयुष्यामधील कोणते त्यांना त्रास होऊ शकतात संपूर्ण माहिती आपण आता सुरू करणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. तर मेष रास ही शरीराचे डोके, मेंदू, चेहरा या भागांवर या राशीचा अंमल आहे. सगळ्यात सुरुवातीची रास आणि त्या मेष राशीचा स्वामी ऑफकोर्स मंगळ आहे, त्यामुळे मेष राशीचे लोक नेहमीच ऊर्जावान असतात. पण मेंदूवर ते जास्त ताण घेतात, कारण मेंदू, डोकं आणि चेहरा याच्यावर त्याचा अंमल असतो आणि त्यामुळे संभाव्य आजार जे होतात ना मेष राशीसाठी, म्हणजे त्यांना एक सुरुवातीपासून कंटिन्यू ते आजार असतात. ते थोडं काही घेतात मेडिकेशन, थोड्या दिवसासाठी ते बंद होतात, पुन्हा ते चालूच राहतं. आता बघा तुमच्या आसपास पण काही लोक असतील मेषेचे, त्यांचं नेहमी एक अडचण असते की बाबा माझं डोकं सतत दुखतं यार, मला मायग्रेनचा त्रास आहे वगैरे वगैरे. मग हे असं डोकेदुखी, मायग्रेन, उच्च रक्तदाब म्हणजे बीपी, झोपेची कमतरता, या लोकांना झोप कमी असते, म्हणजे या लोकांना झोप लागतच नाही ॲक्च्युली. हे काही त्रास जे आहेत ना ते त्यांना सुरुवाती जन्मापासूनच असतात. मग त्याच्यासाठी आपण मेडिकेशन तर घेतच असतो, सोबतच जर तुम्ही एक गोष्ट केलीत ना, थोडंसं मंगळशांती केली, थोडंसं ध्यान केलं किंवा लाल रंगाचे तुम्ही जर दान केलात ना तर ह्या गोष्टींमध्ये संतुलन राहू शकतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ह्या व्याधीपासून मुक्त होण्यासाठी मेडिकेशन घ्यायचंच आहे, परंतु ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या, मंगळशांती म्हणा, ध्यान म्हणा, थोडंसं मेडिटेशन वगैरे, तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता पुढची रास आहे दुसरी, ती म्हणजे वृषभ रास. तर वृषभ रास कुठे असते किंवा कोणत्या भागावर अंमल करते तर मान, घसा आणि आवाजाची पेटी. बघा, वृषभेचे लोक खूप मधुर बोलणारे असतात, तुम्ही ऑब्झर्व केला असणार आहात. आणि स्वामी आहे शुक्र, तर प्रभाव, सुंदर आवाज आणि यांचा एक प्रभाव असतो दुसऱ्यांवर, म्हणजे छाप पाडत असतात ही लोकं. परंतु थंड हवेमध्ये तुमचा घसा पटकीने बिघडतो आणि तुम्हाला मग आजार कोणते होऊ शकतात जन्मापासूनच, तर बघा टॉन्सिल्सचे तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील, थायरॉइडचे समस्या असतील आणि घशातील सूज असू दे किंवा थ्रोट इन्फेक्शन वगैरे तुम्हाला सारखं होत असणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला नेहमी त्रास देत असतात. तर याच्यासाठी उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तर एक मध सेवन करू शकता तुम्ही आणि उपासनामध्ये म्हटलं तर शिवपूजन करू शकता आणि पांढरा रंग जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे थोडा पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो ह्या आजारांवर. आता तिसरी रास आहे मिथुन रास. तर खांदे, हात आणि फुफ्फुसे या अवयवांवर मिथुन राशीचा प्रभाव असतो किंवा अंमल असतो किंवा राज्य करते आणि मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. मग तुम्ही काय करता तर सतत बोलणारे, विचार करणारे तुम्ही आहात आणि त्यामुळे ताणाचा परिणाम तुमच्या श्वसन संस्थेवर होतो डायरेक्ट आणि यामुळे तुम्हाला आजार कोणते होतात तर सर्दी असतो, खोकला होतो, दम्याचे त्रास होतात. शक्यतो मिथुन राशीवाल्यांना ऑब्झर्व करा तुम्ही, दम्याचे त्रास असतात तुम्हाला, खांदे किंवा हात नेहमी दुखत असतात. तुमचं काहीही काम केले की तुम्हाला प्रथम वेदना जाणवते ती म्हणजे तुमच्या खांद्यामध्ये आणि हातामध्ये. तर तुम्हाला उपाय काय करायचे आहे तर प्राणायाम करायचा आहे, हिरव्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे आणि जमत असेल तर बुध मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, म्हणजे हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होतील. चौथी रास आहे कर्क रास. छाती, पोट, स्तन आणि जठर या अवयवांवर कर्क राशीचा अंमल आहे किंवा राज्य करते. तर तुम्ही कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. तुम्ही खूप भावनाशील असतात, तुमच्या भावना खूप खोल असतात आणि त्यामुळे मनाच्या लहरींचा परिणाम तुमच्या पचनावर होतो किंवा पचन संस्थेवर होत असतो आणि त्यामुळे तुम्हाला नेहमी ना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, अपचनाचे प्रॉब्लेम्स असतात तुम्हाला आणि भावनिक स्ट्रेसमुळे पोटाचे आजार तुम्हाला नेहमी होत असतात. तर ह्या गोष्टीपासून तुम्हाला उपाय जर करायचे असतील तर चंद्रशांती करून घ्या एक, दुसरं म्हणजे पांढऱ्या वस्त्राचा जास्तीत जास्त वापर करा आणि दूध आणि पाणी तुम्ही दान केलं तर खूप तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. पाचवी रास आहे सिंह रास. हृदय आणि पाठीचा कणा या दोन अवयवांवर सिंह राशीचा अंमल असतो आणि स्वामी तुमचा आहे सूर्य, जो नेतृत्व गुण प्रबळ असलेला आहे. पण गर्वामुळे कधी कधी तुमच्या हृदयावर ताण येतो आणि त्यामुळे तुम्हाला हृदयविकाराचे आणि पाठीच्या त्रासाचे आजार होऊ शकतात. मग उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला सूर्यनमस्कार करायचा आहे, तांबे आणि पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे तांब्यामध्ये पाणी रात्री ठेवून सकाळी पिणे वगैरे, किंवा तांब्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्घ्य व्हायचं आहे सूर्याला, सूर्यदेवाला. यामुळे हे त्रास आहेत ना ते कमी होतील. आता आहे सहावी रास कन्या रास. ही आतडी, आपल्या जे आतड्या असते, छोट्या आतड्या मोठ्या आतड्या, ती आणि पचन संस्था याच्यावर अंमल करते. आणि स्वामी आहे तुमचा बुध. तर बघा, अतिविचार करणारे तुम्ही असतात आणि त्यामुळे पचन तुमचं कमजोर होतं. आणि तुम्हाला आजार कोणते होतात तर ॲसिडिटी होणे किंवा पोट दुखणे किंवा कब्ज या प्रकारे तुम्हाला त्रास होऊ शकतात. तर उपाय काय आहे तर निसर्गाच्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ तुम्ही घालवण्याचा प्रयत्न करा. ग्रीन फूड्स जास्तीत जास्त घ्या, म्हणजे हिरवे पालेभाज्या वगैरे जास्त खा किंवा सलाड वगैरे जास्त खा आणि बुधा मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होतील. आतापर्यंत जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे त्याच्यापैकी कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे, तुम्ही कोणती गोष्ट अनुभवलेली आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे की यस, आम्ही ही गोष्ट अनुभवलेली आहे आणि आम्हाला याचा सकारात्मक परिणाम झालेला आहे. सातवी रास आहे तुळ रास. तर बघा, मूत्रसंस्था म्हणजेच किडनी आणि कमरेचा भाग यावर, या अवयवांवर म्हणजे तुळ रास ही अंमल करत असते, राज्य करत असते. आणि तुळेचा स्वामी आहे शुक्र, जो सुंदरता आणि संतुलन याचे प्रतीक आहे. तर बघा, असंतुलन झाले की जे काही किडनीचे विकार आहेत ते होऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हाला किडनी आणि लिव्हरचे विकार, कमरेचा त्रास हे जास्त त्रास देतात तुळ राशीवाल्यांसाठी. तर यामधून तुम्हाला जर उपाय हवे असतील यासाठी तर जास्तीत जास्त पाणी पिणे, पूजा करणे, तूल पूजा करतो ना आपण, तुला पूजा करणे वगैरे, किंवा इतर लोकांशी थोडंसं प्रेमळ वागण्याचा प्रयत्न करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी औषध ठरणार आहेत. बाकी काही करण्यापेक्षा ह्या गोष्टी तुमच्यावर खूप लवकर परिणाम करतील. आता आठवी रास आहे वृश्चिक रास. प्रजनन अवयव आणि गुप्तेंद्रिय हे जे अवयव आहेत याच्यावर वृश्चिक राशीचा अंमल असतो किंवा राज्य करत असते. आणि मंगळ आहे तुमचा स्वामी, जो तीव्र भावना म्हणजे तीव्र भावना असते तुमच्यामध्ये एक, आणि त्यामुळे काय होतं की तुमची प्रजनन जी प्रणाली आहे ती जास्त संवेदनशील असते आणि त्यामुळे तुम्हाला जे काही आजार होतात ना ते असतात जास्तीत जास्त लोकांना वृश्चिकेच्या हार्मोनल इश्यूज असतात आणि मूत्राशयाचे विकार असतात. जास्तीत जास्त लोकांना हे अनुभव आलेले असतील. तर याच्यासाठी उपाय काय आहेत तर बघा, तुम्ही मंगळ शांती करून घ्या एक, योगाभ्यास करा दुसरं, आणि थोडंसं गुप्तता कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. सतत तुम्ही काय करतात, गोष्टी गुप्त ठेवतात, मनामध्ये एक्सप्रेस होत नाहीत, मग त्याच्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या अवयवांवर होतो आणि त्याच अवयवांवर होतो जिथे तुमचा जास्त प्रभाव पडत असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता धनुराशीसाठी मांडी, नितंब आणि नसा या तीन अवयवांवर धनुराशीचा अंमल असतो किंवा राज्य करत असते. तर बघा, तुमचा स्वामी आहे गुरु, जे सतत धावपळ करणारे असतात आणि त्यामुळे तुमचे पाय आणि मांडीचे विकार तुम्हाला जास्त त्रास देतात. हाडदुखी म्हणजे बोन्स जे आहेत ते दुखतात कधी कधी किंवा रक्ताभिसरणचा त्रास होऊ शकतो. तर ह्या सगळ्यातून उपाय जो आहे किंवा या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला गुरुपूजन करावे लागणार आहे. हळदीचा तुमच्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त वापर करा आणि योगासनं करा. आता दहावी जी रास आहे ती आहे मकर. तर मकर रास आहे, मकर ही रास हाडे, सांधे आणि त्वचा या तीन अवयवांवर, या तीन गोष्टींवर अंमल करते तुमच्या शरीराच्या. आणि त्याचा स्वामी आहे शनी. मेहनती पण ताणामुळे हाडे, सांधे हे जे आहे ते कमकुवत कमकुवत होत असतात वयाप्रमाणे म्हणा किंवा कामं करून करून. तर ह्या आजारातून हे जे काही आजार आहेत ते तुम्हाला नेहमी त्रास देत असतात, ते म्हणजे संधिवात आहेत, गुडघ्याचे दुखणे आहे किंवा त्वचा रोग. मग याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या देवाची उपासना करायची आहे, तर शनी मंत्राचा जप करा, तेल आणि काळे तीळ दान करा, म्हणजेच तुम्हाला हे जे त्रास आहेत ते कमी होतील किंवा पूर्णपणे नाहीसे पण होतील. आता 11वी जी रास आहे ती आहे कुंभरास. पिंढऱ्या, रक्ताभिसरण या गोष्टींवर कुंभेचा अंमल असतो किंवा राज्य करत असते आणि स्वामी आहे तुमचा शनी. थंड प्रवृत्ती आणि रक्ताभिसरण तुमचं मंद असतं, म्हणजे तुम्ही थंड प्रवृत्तीचे असल्यामुळे जे काही ब्लड सर्क्युलेशनचा प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतो. मग त्यामुळे नक्कीच पाय सुजणे, रक्तदाबातील असंतुलन ह्या गोष्टी तुम्हाला त्रास देऊ शकतात. मग त्याच्या उपायासाठी तुम्ही व्यायाम करणं महत्त्वाचं आहे, काळे वस्त्र दान करा आणि शनिवारी सेवा करा. तुम्हाला कोणाचीही सेवा करायची असेल, परंतु जर तुम्ही सेवा दान जर केलात ना तर त्याचा परिणाम नक्कीच तुमच्या ह्या आजारावर होऊ शकतो आणि आजार कमी होण्याचे चान्सेस खूप दिसतात. 12वी आणि सगळ्यात शेवटची जी रास आहे ती आहे मीन रास. तर पाय, तळवे, लिम्फ प्रणाली जी असते ना तिथे ही मीन रास राज्य करत असते किंवा अंमल असतो. तर तुमच्या राशीचा स्वामी आहे गुरु. तुम्ही भावनिक, स्वप्नाळू आहात आणि त्यामुळे थकवा आणि सूज येण्याची शक्यता आहे. तुम्हाला आजार जास्तीत जास्त होत असतात ते म्हणजे पायाचे दुखणे, लिम्फ ब्लॉकेज आणि भावनिक ताण. आणि या सगळ्या गोष्टींवर उपाय तुम्हाला करावा लागणार आहे. आणि तो म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, स्वतःच्याच पायावर पाणी ओतून तुम्ही स्वतःच्याच पायाला अर्घ्य द्यायचा आहे आणि ध्यान करायचं आहे. पिवळा रंग जास्तीत जास्त तुम्ही वापरायचा आहे तुमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे हे जे काही त्रास आहेत ते कमी होतील. आता बघा, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. आणि तुमची रास फक्त नशीब नाही, ती तुमच्या शरीराचा आराखडा आहे. जर राशीवर ग्रह संतुलन करत असेल तर शरीर निरोगी राहील, पण ग्रह असंतुलित झाले की आजार दरवाजा ठोठावतात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की प्रत्येक राशीवर, प्रत्येक अवयवांवर, तुमच्या शरीरावर प्रत्येक राशीचा प्रभाव पडत असतो. तर यामधून तुम्हाला जर बाहेर पडायचे असेल आजारांमधून तर नक्कीच मी दिलेले उपाय तुम्ही ट्राय करू शकतात. जर तुम्हाला फरक पडला तर नक्कीच सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आता आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.